आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, समाज कल्याण नागपूरच्या वतीनं आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी विविध योजनेतील लाभार्थ्यांना लाभ आणि प्रमाणपत्रांचं वाटपही करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौ एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त एक आगळी वेगळी आदरांजली अर्पण करत अकोला जिल्हा कलाध्यापक संघ आणि काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं अकोल्यातील जुनं बस स्थानक परिसरात तब्बल अठरा हजार चौरस फूट क्षेत्रफळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती रांगोळी साकारण्यात आली. चाळीस कला शिक्षक आणि पंधरा कला शिक्षिका यांच्या मदतीनं साकारण्यात आलेल्या या भव्य रांगोळी उपक्रमाची नोंद राष्ट्रीय स्तरावर घेण्यात येणार आहे. नागपुरातील दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या वतीनं भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाप्रसंगी उद्या पंधरा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखन आणि भाषणांवर आधारित डॉक्टर विनोद इंदुरकर लिखित आणि दिग्दर्शित क्रांतिविचार हे महानाट्य सायंकाळी साडेसहा वाजता सादर केलं जाणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. अरबी समुद्राजवळ भारतीय सागरी सीमेजवळ गुजरात दहशतवाद विरोधी पथक आणि भारतीय तटरक्षक दलानं काल पहाटे केलेल्या कारवाईत एक हजार आठशे कोटी रुपये किमतीचे तीनशे किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. मुद्देमाल गुजरात एटीएसकडे सोपवण्यात आला असून एटीएस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे. फरार हिरे व्यापारी मेहुल चौकसी याला बेल्जियम पोलिसांनी अटक केली. पंजाब नॅशनल बँक कर्ज घोटाळा प्रकरणात ही अटक झाली. केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयची विनंती आणि मुंबईतल्या एका न्यायालयाकडून दोन अटक वॉरंटच्या आधारे बेल्जियम पोलिसांनी ही कारवाई केली. जानेवारी दोन हजार अठरामध्ये मेहुल चोक्सी भारतातून फरार झाला होता. I P L T twenty क्रिकेटमध्ये आज लखनौ सुपर जायंट्सचा सामना चेन्नई सुपर किंग्ज बरोबर होणार आहे. लखनौच्या एकाना क्रिकेट स्टेडियमवर आज सायंकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. मुंबई इंडियन्सनं काल दिल्ली कॅपिटल्सचा बारा धावांनी पराभव केला, तर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं नऊ गडी राखून राजस्थान रॉयल्सवर दणदणीत विजय मिळवला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.